ठाण्यात ठाकरे कुटुंबियांचं स्वप्न साकार, मनसेच्या बॅनरमुळे राजकीय चर्चांना उधाण. मनसेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या हाकेभर अंतरावर नितीन कंपनी चौकात लावण्यात आलेला एक बॅनर सध्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय झाला. या बॅनरवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांना एकत्र आणत महाराष्ट्राचं स्वप्न साकार झाल्याचं भाकीत केलं आहे. विशेष म्हणजे या बॅनरवर तिघांच्या फोटोमागे महाराष्ट्राचा नकाशा काढत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जल्लोष करताना दाखवण्यात आले आहेत. 1 तारखेला मनसेचा मोर्चा आधी मनसेकडून लावलेल्या बॅनरची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. या बॅनरमुळे आगामी निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येणार असल्यानं कार्यकर्त्यांमध्येही मोठा जल्लोष दिसून येतोय. नेमकं या कार्यकर्त्यांची काय भावना आहे हे जाणून घेण्यासाठी या बॅनरचा आढावा घेत या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात आला.